awazbaglancha.
आई समवेत शेतातून घरी परतणाऱ्या चार वर्षीय बालिकेवर बिबट्यानं हल्ला करून ठार केल्याची घटना सिन्नर तालुक्यातील गोंदे इथं शुक्रवार दिनांक वीस रोजी संध्याकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास घडली आहे. डोळ्यादेखत मुलीला बिबट्यानं उचलून नेत ठार केल्यानं आईनं फोडलेला टाहो हृदय पिळवटून टाकणारा होता. जान्हवी सुरेश मेंगाळ वयवर्ष चार असं बिबट्याच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या बालिकेचं नाव आहे. शेतात दडून बसलेल्या बिबट्यानं आईच्या पाठीमागे चालत असलेल्या जान्हवीवर हल्ला चढवला आणि तिची मानगुट जबड्यात पकडून काही क्षणात शेजारील ज्वारीच्या शेतात दिसेना असा झाला. तिची आई आणि मजुरांनी आरडाओरड करत बिबट्याच्या दिशेनं धाव घेतली व त्याला पिटाळून लावण्याचा प्रयत्न केला. बिबट्यानं जबड्यात धरलेल्या बालिकेला सोडून तिथून धूम ठोकली. जखमी अवस्थेत जान्हवीला तातडीनं खाजगी रुग्णालयात घेऊन आले. प्रकृती चिंताजनक असल्यानं तिला सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच तिची प्राणज्योत मालवली होती. नऊ महिन्यांपूर्वी याच परिसरातील कुणाल रवींद्र तांबे या आठ वर्षाच्या बालकावर बिबट्यानं हल्ला करून ठार केलं होतं. या संदर्भात वन विभागाला अनेकदा मागणी करूनही पिंजरा लावला जात नसल्यानं नागरिकांनी बिबट्याच्या दहशतीखाली जगावं लागत असल्याचं स्थानिकांनी सांगितलं.